Pune महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग क्रमांक 1 आणि 3 मधील अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ जगद्गुरू संत तुकाराम महाराज मंदिर देहूगाव येथे नारळ फोडून करण्यात आलाय. या कार्यक्रमात नागरिकांचा आणि कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग क्रमांक 3 मधील अधिकृत उमेदवार डॉक्टर श्रेयशताई प्रीतम खांदवे तसेच अनिल दिलीप सातव, ऐश्वर्या सुरेश पठारे, रामदास दत्तात्रय दाभाडे यांच्यासह इतर उमेदवार, पदाधिकारी, महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रीतमदादा खांदवे यांनी प्रभाग क्रमांक 3 मधील सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं आवाहन नागरिकांना केलंय. प्रचार शुभारंभाच्या वेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. उपस्थितांना संबोधित करताना लोहगावचे उपसरपंच प्रीतम प्रतापराव खांदवे म्हणाले की आमच्या कुटुंबाचा सामाजिक कार्याचा 3 पिढ्यांचा वारसा आहे. रस्ते, पाणी पुरवठा आणि नागरी समस्यांवर आम्ही सातत्यानं काम केलेलं असून पुढेही जनतेच्या सेवेसाठी कटिबद्ध राहू. ते पुढे म्हणालेत, प्रभाग क्रमांक 3 मधून माझी पत्नी डॉक्टर श्रेयश प्रीतम खांदवे या भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार आहेत. डॉक्टर असतानाही त्यांनी जनतेची निस्वार्थ सेवा केली आहे. भविष्यातही ही सेवा अखंड सुरू ठेवण्यासाठी सर्व नागरिकांनी त्यांना मतदानरूपी आशीर्वाद द्यावा. या प्रचार शुभारंभामुळे प्रभाग क्रमांक 1 आणि 3 मध्ये भाजपच्या निवडणूक प्रचाराला जोरदार सुरुवात झाल्याचं चित्र दिसून आलंय.
की प्रभाग नंबर 1 आणि प्रभाग नंबर 3 हे दोन्ही एकत्र उमेदवार जे BJPचे आहे एकत्र तुकाराम महाराज मंदिरात दर्शन करायला आले आणि ते नारळ फोडायच्या प्रचाराच्या त्यानिमित्त सर्वजण लोक जमलेले आणि इतकी जास्त गर्दी आम्ही आमच्या आयुष्यात पहिली टाईम बघितले. उत्स्फूर्त असं जी मदत लोक आज या ठिकाणी जमले आहेत आणि मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
आज आम्ही इथे आमच्या प्रभाग क्रमांक 3च्या प्रचाराच्या शुभारंभासाठी जमलो आहे आणि एवढा लोक बघून सगळे लोहगावकर आम्हाला सपोर्ट करायला आले, हे बघून मला खूपच आनंद झालेला आहे.
महिलांचा प्रतिसाद कसा आहे आपल्याला या प्रभागात?
खूपच छान आहे. सगळ्या महिला सर्व आम्हाला सपोर्ट करत आहेत. प्रीतम दादांना सगळे माहितीच आहेत, पण आता मला सुद्धा त्यांच्याकडून सपोर्ट मिळत आहे.
जनतेला काय आव्हान कराल आपण?
मी हेच आवाहन करेल की तुम्ही आम्हाला मतदान करा आणि प्रीतम दादा आत्ता 10 ते 30-40% काम करत होते. जर आम्हाला निवडून दिलं तर आम्ही पूर्ण 100% काम करू. मी सुद्धा त्यांना साथ देणार आहे. तर मी हेच सांगेन की आम्हाला मत द्या, आम्हाला चौघांना.
तुम्ही मॅडम वैद्यकीय क्षेत्रातून राजकीय क्षेत्रात आलेला आहात, काय कसं वाटतं?
हे वैद्यकीय क्षेत्र खूप वेगळं नाही आहे ह्याच्यात लोकसेवेच्या ह्याच्यातून, कारण डॉक्टरी हे एक लोकसेवाच आहे. तर खूप मला काही वेगळं वाटत नाही, कारण माझ्या माहेरी पण कुटुंबातून पण हे चालूच आहेत जनसेवा. मग आता मला ऑफिशियली मी ह्याच्यामध्ये उतरते, एवढंच.
तुमच्या प्रचारामध्ये तुमच्या सासूबाई पण सोबत आहात.
हो हो, त्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे मला आणि आम्ही सगळे मिळून लोहगावचा नक्कीच विकास करू, आमच्या प्रभागाचा विकास करू, विमाननगर, वाघोली.
हां.
त्यामुळे आम्हाला नक्की चौघांना वोट करा.
धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.